अवधूत चिंतनम जय श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. कसे आज सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. आज मी तुम्हाला गुंजाचे उपाय सांगणार आहे. आपणा सर्वांना gunja हे माहिती आहे. काही ठिकाणी gunja म्हटलं जातं तर काही ठिकाणी गुंज असं म्हटलं जातं. गुंजांचे तीन प्रकार आहेत, आपणा सर्वांना माहिती आहे. काळे गुंज असतात, त्याचप्रमाणे सफेद गुंज असतात आणि लाल आणि काळे असे मिक्स, काही काही ठिकाणी ऑरेंज पण असतात, नंतर नंतर ते ऑरेंज होतात, पण शक्यतो लाल आणि काळे असं एकत्र असं gunja असतो. तर आपल्याला आता मी जे उपाय सांगणार आहे त्या उपायांमध्ये काळा आणि पांढरा गुंजाचा काही उपयोग नाही, कारण काळा आणि पांढरा gunja हा जी काळी विद्या वगैरे केली जाते, तांत्रिक मंत्र तांत्रिक पद्धतीने जी विद्या केली जाते त्यासाठी ते उपाय ते गुंज वापरले जातात. आपल्याला त्या गुंजांचा आत्ता सध्या काहीही गरज नाही, आपल्याला ते गुंजे नको आहेत. आपल्याला गुंजे जे हवे आहेत ते गुंज हवे आहेत ते लाल आणि काळे जे मिक्स असतात ते आपल्याला हवे आहेत. काही ठिकाणी ऑरेंज कलरचे भेटतील, काही हरकत नाही, ऑरेंज आणि काळे तेही चालतील. तर आपल्याला ते गुंजे हवे आहेत आणि त्याचेच मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. तर हे उपाय अतिशय महत्त्वाचे आणि योग्य असे आहेत. सर्वात पहिला उपाय जर सांगायचं म्हटलं तर आपणा सर्वांना माहिती आहे, लहान मूल म्हटलं तर गोंडस अगदी निरागस असतं, हसरं असतं आणि त्या मुलाला म्हणजे लहान बाळाला कुणाचीही नजर लागते. अगदी त्याच्या आईची जरी म्हटलं तरी पण लहान बाळाला नजर लागते आणि काही काही बाळांची नजर निघता निघत नाही. आपण अक्षरशः पायरावा काढतो, पुन्हा नजर वगैरे काढतो, वेगवेगळ्या प्रकार पद्धतीने आपण नजर काढतो बाळाची, पण ती नजर काय निघत नाही. तर ही नजर काढण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, 5 गुंजे घ्यायचे आहे हातामध्ये. ते गुंजे घ्यायचे, ते गुंजे घेतले ना की त्याच्यावरती नॉर्मल असं गंगाजल जर असेल तर अतिउत्तम, नसेल तर काही हरकत नाही, गुलाब पाणी थोडंसं हातामध्ये घेऊन शिंपडायचं आहे फक्त. आणि ते शिंपडायचं 5 वेळा क्लॉकवाईज, म्हणजे व्यवस्थित असं उलट्या दिशेनं बाळावरून असं उतरून टाकायचं आहे, 5 वेळा उतरून टाकायचं आहे. ते उतरून झालं की एखाद्या झाडाखाली वगैरे तुम्ही ते टाकून देऊ शकता किंवा एखादा खड्डा करून त्या खड्ड्यामध्ये जरी टाकून दिलं तरीही हरकत नाही. अशा प्रकारे तुम्ही जोपर्यंत बाळाची नजर निघत नाही तोपर्यंत तुम्ही करू शकता. हा उपाय जर शनिवारी केला तर अतिउत्तम, कितीही कशीही वाईट नजर लागलेली असली तरी पण ही नजर निघून जाते. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय जर सांगायचा म्हटलं तर पहा, काही काही वेळेस मित्रांपेक्षा शत्रू जास्त होतात, मित्रांपेक्षा आपल्या जीवनामध्ये शत्रू जास्त असतात. कितीही काही जरी केलं तरी पण शत्रूंचं प्रमाण कमी होत नसतं, शत्रू वाढत असतात. म्हणजे शत्रूंचं रूपांतरण मित्रामध्ये होण्यासाठी आणि आपले जे मित्र आहेत ते मित्रच राहण्यासाठी एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तोही गुंजाचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, 6 गुंज घ्यायचे आहेत. आता एक मित्र आहे, एका मित्रासाठी तुम्हाला हा उपाय करायचा, तर एका मित्राला असे 6 गुंज, 2 मित्र असतील तर म्हणजे एका एकाचाच उपाय करायचा. सुरुवातीला एका शत्रूसाठी हा उपाय करायचा. तुम्हाला 6 गुंज घ्यायचे, अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलट्या दिशेने 6 वेळा त्याचं नाव घेऊन तुम्हाला ते गुंज फिरवायचे आहे. फिरवण्याच्या आधी पुन्हा तसंच करायचं आहे. ते गुंजांवरती तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं गंगाजल किंवा गुलाब पाणी शिंपडायचं आहे आणि ते शिंपडून झाल्याच्यानंतर हातात घ्यायचं, त्या मित्राचं नाव वगैरे घ्यायचं आणि त्या जो शत्रूमध्ये रूपांतर झाला किंवा त्या शत्रूचं नाव घ्यायचं, जो शत्रू आपल्याला वाटतं आपला मित्र व्हावा त्याचं नाव घ्यायचं आणि फक्त म्हणायचं आहे की देवा त्याला त्या मित्राचं नाव घेऊन त्याला देवा सद्बुद्धी दे आणि त्याचं रूपांतर माझ्या मित्रामध्ये पुन्हा होऊ दे आणि त्याच्या बुद्धीमध्ये प्रकाश पडू दे, जेणेकरून तो माझ्याबद्दल जे काही वाईट वगैरे विचार करत असेल तर ते वाईट विचार त्याच्या मनातून निघून जाऊ दे. त्या व्यक्तीविषयी आपल्याला एकही शब्द वाईट बोलायचा नाही. आपल्याला जे होता होईल तेवढं आपल्याला चांगलंच बोलायचं आहे, वाईट असं काहीच बोलायचं नाही, कारण आपल्या जिभेवरती लक्ष्मी सरस्वती माता वसलेली असते. म्हणून आपल्याला हे उपाय करतानाही पॉझिटिव्हलीच बोलायचं आहे, कुणाविषयी आपल्याला वाईट बोलायचं नाही. असं करून आपल्याला अँटी क्लॉकवाईज 5 वेळा आपल्याला ते हातातून फिरवायचा, हातातून असं वर खाली घेऊन फिरवायचं आहे. अँटी क्लॉकवाईज म्हणजे विरुद्ध दिशेने फिरवायचं आहे. ते फिरून झाल्याच्या नंतर तुम्ही एखाद्या झाडाखाली खड्डा वगैरे करून ते बी त्या खड्ड्यामध्ये टाकायचे आहेत गुंजाचे आणि त्याच्यावरती एखादा दगड वगैरे ठेवून द्यायचा आहे, गाडून दगड वगैरे ठेवून द्यायचा आहे. हा झाला मित्रासाठी उपाय. आता दुसरा अजून तिसरा उपाय जर सांगायचं म्हटलं तर पहा, भरपूर जणांचं असं असतं, खूप चांगल्या ठिकाणी ते इंटरव्ह्यू वगैरे देऊन येतात, खूप चांगल्या ठिकाणी प्रमोशनची वगैरे त्यांना संधी येते, पण अनायोगाने असं होतं की बाबा तो जॉब भेटत नाही किंवा ती प्रमोशनची संधी त्यांच्या हातातून निघून जाते. किती प्रयत्न केला तरी त्यांना ते साध्य होत नाही. तर मग अशा वेळेस काय करायचं, तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं, तिथेही तुम्हाला गुंजाचाच उपाय करायचा आहे. काय करायचं आहे, गुंज घ्यायचे आहे आणि ज्यावेळेस तुमचं प्रमोशनची ज्या दिवशी दिवस आहे किंवा ज्या दिवशी तुमचं प्रमोशनची फाईल किंवा डीलची एखादं डील होणार आहे, त्या डीलचं तुम्हाला काम करायला जायचं आहे किंवा तुम्हाला एखाद्या ठिकाणी इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे किंवा महत्त्वाचं एखादं काम तुमचं कोर्ट कचेरी असो, काही असो, कोणतंही महत्त्वाचं असो, इवन तुमची एक्झाम असो, एक्झामच्या दिवशी बघा भरपूर आपण अभ्यास आधी केलेला असतो, पण एक्झामच्या दिवशीच असं होतं की आपल्याला अनफील होतं किंवा असं म्हणजे अचानकच आपल्याला बरं वाटत नाही वगैरे नाही का, म्हणजे अस्वस्थ असं वाटू लागतं आणि आपली थोडी एनर्जी अशी डाऊन झाल्यागत वाटते. मग त्यावेळेस आपण काय करायचं, त्यासाठी सोपा उपाय मी सांगणार आहे. पहा, आपण गंधगुळी उगळतो देवाला, गंधगुळी जे आपण उगळतो त्यासाठी एक दगड असतो, दगड पण भेटतो आणि काही ठिकाणी आपण चंदन उगाळण्यासाठी लाकडाचं पण आपल्याला गोल आकार असं पाटासारखं छोटंसं भेटतं किंवा काही ठिकाणी दगडही वापरतात. ते जे असतं त्याच्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा गुंज घ्यायचे, गुंजांचं शुद्धीकरण करायचं तुम्ही घरात आणल्याच्या नंतरनं. शुद्धीकरण कसं करायचं, तर त्याच्यावरती थोडंसं गंगाजल किंवा गुलाब पाणी शिंपडायचं आहे आणि त्यानंतरनं ते त्याचं शुद्धीकरण होतं. थोडंसं फॅनखाली किंवा उन्हात जरी वाळवलं तरी हरकत नाही. त्यानंतर तुम्ही जे आपण उपाय करणार आहोत त्यासाठी तुम्ही वापरू शकता, कारण कसं प्रत्येक वेळेस आपण ते एक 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 नाही नाही करू शकत शुद्ध.
त्यासाठी सगळे जे काही बाजारातनं गुंजे आणणार आहे एकदाच तुम्ही त्यांचं शुद्धीकरण करून ठेवा आणि त्यानंतर तुम्हाला जसे जसे लागेल तसे तुम्ही त्यातून गुंज घेऊ शकता. तर मग तुम्हाला काय करायचं आहे, इंटरव्ह्यूला जाण्यापूर्वी तो गुंज जो आहे तो त्या पाटावरती गुलाबजल थोडंसं टाकून किंवा गंगाजल असेल तर गंगाजल टाकून उगळायचा आहे. उगळायच्या नंतर त्याची छोटीशी अशी पेस्ट निघेल, जशी गंधगोळीची निघते तशी ती पेस्ट तुम्हाला कपाळावरती लावणं पॉसिबल असेल तर कपाळावरती लावू शकता, तिथं पॉसिबल नसेल तर गळ्याला लावू शकता. तिथं जर पॉसिबल नसेल तर तुम्ही तुमच्या उजव्या हाताला, डाव्या हाताला इथं मनगटावरती जरी लावून गेलात तरी हरकत नाही. त्यामुळं तुमच्यामध्ये पॉझिटिव्हिटी भरभरून येते आणि निगेटिव्हिटी तुमच्या जवळही येत नाही. हाही उपाय खूप उत्तम आणि खूप महत्त्वाचा असा उपाय आहे. त्याचप्रमाणे अजून जर सांगायचं म्हटलं तर पहा, घरामध्ये पण असं बऱ्याच बऱ्याच वेळा होतं की नवरा बायकोचं पटत नाही, जावाजावांचं पटत नाही किंवा सासू सुनांचं पटत नाही, म्हणजे भरपूर वेळा असं होतं किंवा मुलाचं आणि आईचंही पटत नाही. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला 6 गुंज घ्यायचे आहेत. प्रत्येक ठिकाणी लाल गुंजच घ्यायचा आहे, काळं किंवा सफेद गुंज घ्यायचं नाही, कारण त्याचा इफेक्ट होणार नाही. लाल गुंजच घ्यायचा आहे, 6 गुंज घ्यायचा आहे. गुंज घेतल्याच्या नंतर ना तुम्हाला ते ज्या व्यक्ती आहे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. ती व्यक्ती जर समोर असेल तर अतिउत्तम. त्या व्यक्तीवरनं 7 वेळा तुम्हाला काय करायचं आहे, अँटी क्लॉकवाईज फिरवायचं आहे. आणि ते फिरून झाल्याच्या नंतर तुम्हाला एखाद्या झाडाच्या बुंद्यापाशी खड्डा करायचा छोटासा आणि त्या खड्ड्यामध्ये ते गाडून टाकायचे आहेत. आणि गाडून टाकल्याच्या नंतर त्याच्यावरती मोठा दगड किंवा वीट वगैरे असं ठेवून द्यायचं आहे. हा झाला जावांसाठी किंवा नवरा बायकोसाठी किंवा मुलांसाठी प्रयोग. हा प्रयोग झाला. त्याच्यानंतर अजून महत्त्वाचा तुम्हाला एक प्रयोग सांगणार आहे. आणि हा जो जावांसाठी किंवा नवरा बायकोसाठी प्रयोग सांगितला हाही तुम्हाला शनिवारीच करायचा आहे. असं काही नाही म्हणजे नाही का कधी करायचा, सकाळी करायचा, संध्याकाळी करायचा, जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्यावेळेस करा. फक्त पॉझिटिव्ह मनाने करा, निगेटिव्ह मनाने करू नका. त्यानंतर सांगणार आहे महत्त्वाचा उपयोग, तोही गुंजाचाच आहे. त्यासाठी तुम्हाला काय काय करायचं आहे पहा. पौर्णिमेला किंवा शुक्रवारी हा उपाय जो सांगणार आहे तो पौर्णिमेला किंवा शुक्रवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला 11 गुंज लागणार आहे. 11 गुंज घ्यायचे. 11 गुंज घेऊन तुम्हाला काय करायचं आहे, एक लाल कापड घ्यायचं आहे. लाल कापड घ्यायचं आहे. लाल कापडामध्ये तुम्हाला ते 11 गुंज ठेवायचे आहेत. ते 11 गुंज ठेवून जे इंटेन्शन तुम्हाला बोलायचे आहे, जी इच्छा तुम्हाला बोलायची आहे ती इच्छा तुमची बोलणं आहे. ही इच्छापूर्तीसाठी मी सांगत आहे. ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. इच्छा बोलल्याच्या नंतर ना तुम्हाला त्या लाल जे कापड तुम्ही घेणार आहे त्या कापडामध्ये ते गुंज ठेवून इच्छा बोलायची. इच्छा बोलून झाल्याच्यानंतर त्याची एक पोटली तयार करायची. पोटली तयार केल्याच्यानंतर आपल्या देवघराच्या समोरच बसून आपल्याला सर्व करायचं आहे. सर्वात महत्त्वपूर्ण हे केल्याच्यानंतर ती पोटली तिथं देवांच्या समोर ठेवायची, त्यांना धूप दीप अगरबत्ती वगैरे ओवाळायचं. त्यानंतर आपलं इंटेन्शन बोलायचं. इंटेन्शन बोलून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात महत्त्वाचं सांगणार आहे मंत्र. सर्वात महत्त्वाचं आहे, मी स्क्रीनवरतीही देणार आहे, पण निश्चित व्यवस्थित असं ऐका काय काय तुम्हाला बोलायचं आहे, कोणते कोणते नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला 11 वेळा श्रीसूक्त बोलायचं आहे.
किती वेळा? 11 वेळा तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. याला काही पर्याय नाही. तुम्ही म्हणा 3 वेळा करू का ताई, 2 वेळा करू का, 5 वेळा, 7 वेळा, नाही, कमीत कमी 11 वेळा, जास्तीत जास्त तुम्हाला हवे तेवढ्या 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळाही करू शकता, पण कमीत कमी तुम्हाला 11 वेळा श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. त्यानंतर दुसरं पुन्हा 11 वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. 11 वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. 11 वेळा श्रीसुक्त, 11 वेळा महालक्ष्मी अष्टक. जर तेही तुमच्याकडे महालक्ष्मी अष्टक नसेल तर त्याला पर्याय लक्ष्मी मातेचा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवरती देईल. मंत्र असा आहे, श्रीम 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 जरी म्हटलं तरीही हरकत नाही, किंवा ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः हे तुम्हाला 11 वेळा कमीत कमी वेळा जप करायचा आहे. हे झालं. त्याच्यानंतर ना अजून तुम्हाला भगवान विष्णूंचाही नामस्मरणाचा तुम्हाला जप करायचा आहे, तोही तुम्हाला 11 वेळा करायचा आहे. कमीत कमी तुम्हाला 11 वेळा करायचा आहे. काय आहे? ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचंही तुम्हाला 11 वेळा पठण करायचं आहे. हे जे मंत्र आहे याच्यामध्ये तुम्हाला कोणतंही हे नाही, म्हणजे नाही का, यातून तुम्ही जर म्हणले ताई मी 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा जर केलं तर चालेल का, तर नाही चालणार नाही. तुम्हाला हे याचं पठण 11 वेळाच करायचं आहे. याला का कोणताही मार्ग नाही, तुम्हाला एवढ्या वेळाच पठण करायचं आहे, कारण हे इच्छापूर्तीसाठी आहे. आणि हे पठण झाल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला कुठे तुमच्या तिजोरीत ठेवू शकता, जिथं तुमचा पाय लागणार नाही अशा ठिकाणी ठेवायची आहे, किंवा कुणाच्याही दृष्टीत पडणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवून द्यायची आहे. आणि ज्या दिवशी तुम्हाला बाहेर इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे किंवा तुमचं एखादं डील असेल, कोर्टाचे वगैरे कामं असतील किंवा कोणतंही काम करण्यासाठी तुम्हाला जायचं असेल तर त्यावेळेस तुम्हाला ही पोटली तुमच्या सोबत घेऊन जायची आहे. काम झाल्याच्या नंतर तुम्हाला पुन्हा ती पोटली जिथून काढली तिथं ठेवायची आहे. आता ही पोटली तुम्हाला दर शुक्रवारी आणि पौर्णिमेला काढून देवाच्या समोर ठेवायची आहे. त्यांना धूप दीप अगरबत्ती वगैरे दाखवायची आहे आणि पुन्हा नामस्मरण इच्छा वगैरे आपली बोलायची आहे. पुन्हा हे जे मंत्र वगैरे मी तुम्हाला सांगितले, लक्ष्मी मातेचा मंत्र, त्याचप्रमाणे वासुदेवाचा जो मंत्र सांगितला तो, त्याचप्रमाणे महालक्ष्मी अष्टक, अजून श्रीसुक्त याचं पठण तुम्हाला 11-11 वेळा पुन्हा करायचं आहे. आणि आपण जे म्हणतो ना उजाळा द्यायचा आहे त्या याला मंत्रांना वगैरे, त्याचप्रमाणे गुंजांना, म्हणून आपल्याला हे शुद्धीकरण पुन्हा करून पुन्हा आपल्याला ही जे आहे हे पुन्हा करून आपल्याला ते त्याच्यामध्ये शक्ती अजून हे होण्यासाठी आपल्याला हे मंत्र वगैरे जप करायचं आहे. आणि हे झाल्याच्यानंतर आपल्याला पुन्हा ती पोटली त्या ठिकाणी ठेवून द्यायची आहे. तुम्ही अगदी मंदिराच्या जरी तिथे ठेवले तरीही हरकत नाही, फक्त ती पोटली कुणाच्या दृष्टीत पडायला नको. दृष्टीत का पडू नये, का तर लोकांना एक सवय असती, मग कोणी जर समजा पाहुणे रावळे आले तर बाबा हे रे काय ते रे काय, आणि त्या लोकांबरोबर निगेटिव्हिटी भरपूर काही येत असते. म्हणून कसं आहे, ही पोटली कुणाच्याही दृष्टीस न पडणार अशा ठिकाणी आपल्याला ठेवायची आहे.
हा उपाय खूप असा जालीम आहे, 1001% प्रभावी असा उपाय आहे, तुम्ही करू शकता. आता तुम्ही म्हणाल ही पोटली किती दिवस सोबत ठेवायची? ही पोटली पहा, तुम्ही जशी जशी तुम्ही सुरुवात कराल, काहींचं कसं असतं याच्यावरती कर्मावरती, भाग्यावरती, सेवेवरती डिपेंड असतं. काहींना उपाय चालू केल्या केल्यास अनुभूती येते आणि काहींना येण्यासाठी एक वेळ म्हणजे एक आठवडा लागू शकतो, काहींना 2 आठवडे, काहींना महिना, काहींना 2 महिने लागू शकतात. आपण प्रयत्न करत राहायचे, प्रयत्न करता करता आपल्याला कर्मही करायचे आहे, कृतीही करायची आहे. नाही तर तुम्ही म्हणाल की ताई मी उपाय करतोय पण मला गुणच येत नाही, काही फरकच जाणवत नाही, माझी इच्छा पूर्णच होत नाही आहे, माझ्याकडे लक्ष्मीच येत नाही. पण लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही जर मेहनत जर केली, तुम्ही जर कष्ट जर केले तरच तुमच्याकडे लक्ष्मी येणार आहे. हातावर हात जर देऊन बसलं तर काहीही होणार नाही. कारण कसं आहे, कष्टाला जर स्वामींचं जर बळ जर भेटलं, पाठबळ जर भेटलं तर आपल्या त्या कष्टाला आणि त्या श्रमाला काहीतरी महत्त्व प्राप्त होतं आणि आपल्यालाही स्पीड येतं कामाला, लक्ष्मी पण स्थिर होते आणि आपले सर्व जे काही मार्ग आहेत ते सुलभ होण्यास मदत होते. त्यासाठी आपल्याला छोटे मोठे उपाय करायचे आहेत. ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच करा, ज्यांचा विश्वास नाही त्यांनी नाही केलं तरी हरकत नाही. पण हा जो गुंजांचा उपाय आहे हा कमी खर्चाचा अगदी साधा सोपा असा उपाय आहे. अजून एक उपाय सांगते, अगदी साधा सरळ उपाय आहे. पहा, आता जर तुम्हाला गुंज जर भेटले आणि तुम्ही त्यांचं शुद्धीकरण करून ठेवलं तर तुम्हाला काय करायचं आहे, 108 मण्यांची माळ करायची आहे. तुम्हाला माळ करणं जर पॉसिबल नसेल तर तुम्ही ऑनलाईन माळही मागू शकता किंवा जे पूजेचं साहित्य भेटतं त्या दुकानामध्ये सहजरित्या आपल्याला ही माळही भेटून जाते. आणि गुंज तुम्ही म्हणताय कुठं भेटणार, तर पूजेचे जिथं साहित्य भेटतं तिथं तुम्हाला हे गुंजही भेटून जाईल. तर लाल गुंजच आपल्याला घ्यायचं आहे. लाल गुंजांची 108 मण्यांची माळ तिथनं आणायची आहे. ती माळ आणल्याच्या नंतर ना आपल्याला त्याचं शुद्धीकरण करायचं आहे. शुद्धीकरण कसं करायचं, तर गुलाब पाणी किंवा गंगाजल त्याच्यावरती शिंपडायचं आहे. शिंपडून झाल्याच्या नंतर जे काही इंटेन्शन आपलं आहे, जी काही आपली इच्छा आहे ती इच्छा बोलायची आहे. देवघराच्या समोर बसायचं आहे, आपल्याच घरामध्ये देवघराच्या समोर बसायचं. तिथं आपल्याला धूप दीप अगरबत्ती वगैरे लावायचं. लावून झाल्याच्यानंतर आपलं इंटेन्शन बोलायचं आणि इंटेन्शन बोलून झाल्याच्या नंतर ना तुमच्या जर जवळपास कुठं जर भगवान विष्णूंचं मंदिर असेल, त्याचप्रमाणे जर भगवान विष्णूंचं नसेल तर कृष्णाचं मंदिर असेल, कृष्णाचंही नसेल तर तुमच्या जवळपास रामाचं जरी मंदिर असेल तरीही हरकत नाही, तिथं जाऊन, किंवा तेही नसेल तर आपल्या घरात बाळकृष्णाची मूर्तीही असते, बाळकृष्णाच्या मूर्तीला जरी तुम्ही ती माळ अर्पण केली तरीही हरकत नाही. आणि आपली इच्छा बोलायची आहे, हेही खूप आणि खूप 1001% प्रभाव देणारे आणि एकदम म्हणजे आपलं काम पूर्ण होण्यासाठी ही सेवा ही खूप प्रभावी अशी सेवा आहे. त्यानंतर ते झाल्याच्यानंतर तुम्हाला ती दुसऱ्या दिवशी आपण पूजा करताना माळ काढणार आहोत, ती माळ तुम्हाला कुठेतरी तुमच्या एखाद्या ठिकाणी ठेवून द्यायची आहे. आणि तुम्हाला असं वाटलं की आता माझी इच्छा वगैरे पूर्ण झाली आहे, ज्या कामासाठी मी हे माळ वगैरे हे उपाय केले होते आता माझं पूर्ण झाले, मग मी ताई ही माळ काय करायची, तर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये ती हे करू शकता, सोडून देऊ शकता. त्याचप्रमाणे तुमच्या जवळपास वाहतं पाणी नसेल तर निर्माल्यामध्येही टाकू शकता. तेही जर तुम्हाला पॉसिबल जर नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, ती जी माळ आहे ती तुम्हाला एखादा खड्डा करून त्या खड्ड्यामध्येही तुम्ही टाकू शकता. त्याचप्रमाणे अजून एक महत्त्वाचा उपाय सांगायचा राहिला की आपण जी पोटली बनवणार आहोत, बरोबर की नाही, मी जी पोटली तुम्हाला बनवायला सांगितली, जी तुम्ही पोटली बनवणार आहात 11 गुंजांची, ते 11 गुंजांची जी पोटली बनवणार आहात इच्छापूर्तीसाठी, ती पोटली तुमची इच्छापूर्ती झाल्याच्या नंतर काय करायची आहे, ती पोटली तुम्हाला एखाद्या झाडाखाली नेऊन एखादा खड्डा करून त्या खड्ड्यामध्ये गाडून टाकायची आहे आणि ती काळ्या कपड्यामध्येच तुम्हाला ते जे 11 gunja आहेत ते बांधायचे आहे. त्या काळ्या कपड्यामध्ये बांधूनच त्याची ती पोटली करायची आहे किंवा एखादी गाठ जरी त्या पोटलीला जरी मारली तरीही हरकत नाही, पण ती काळ्या कपड्यामध्येच हे करायची आहे. आणि ती पोटली तुम्ही अशा ठिकाणी ठेवणार आहात की जी कुणाला दिसणार नाही, सर्वांना माहिती आहे. आणि इच्छापूर्ती झाल्याच्या नंतर खड्ड्यामध्येच ती गाडायची आहे, ती इतरत्र कुठेही निर्माल्यात वगैरे टाकायची नाही किंवा पाण्यातही सोडून द्यायची नाही. एखाद्या झाडाच्या ठिकाणी खड्डा करून गाडायची आहे आणि त्याच्यावरती एखादा मोठा दगड ठेवून द्यायचा आहे. तर ही सेवा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ अजूनपर्यंत कसा वाटला हेही सांगा. अजूनपर्यंत जे चॅनलवरती नवीन असाल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ मी जे काही बनवणार आहे ते तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या आयुष्याचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.